तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री आपल्या चॅनलवर स्वागत करते. Mom's kitchen Joy आपल्या या चॅनलवर पाचशे ते साडेपाचशे लोकांनी ताई आणि दादांनी चॅलेंज स्वीकारलेलं आहे. कॉलेजच्या मुलीसुद्धा असू शकतात ज्यांचं वजन खूप आहे, तर खूप लोकांनी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे. खेडेगावातून असतील, त्यामुळे सगळ्यांना सुटेबल असेल असेल असं डाएट आपण फॉलो करणार आहे. तुम्ही विसरला तर नाहीत ना, एक ऑगस्टपासून आपण ह्या गोष्टी फॉलो करणार होतो. तर मला हे सांगायचं आहे की प्रत्येक गोष्ट करण्याआधी तुम्ही मोटिवेट झाला पाहिजे, आतून तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे. त्यासाठी रोज सकाळी देवापुढे बसायचे आणि चार गोष्टी बोलायच्यात. काय बोलायचं आहे लक्षात घ्या, व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही याची मी काळजी घेते. आणि व्हिडिओच्या शेवटी जेव्हा मी माझं दिवसभरात काय खाल्लं आहे हे रुटीन हे शेअर केल्यानंतर दोन प्रश्न विचारणार आहेत. त्या दोन प्रश्नांची अगदी प्रामाणिकपणे तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. खोटं बोलायचं नाही, माझ्याशी खोटं बोलाल, स्वतःशी नाही, मनाशी नाही, प्रामाणिकपणाने जे आहे ते खरं उत्तर द्यायचं आहे. तर देवापाशी बसल्यावर चार गोष्टी तुम्ही जर पॉझिटिव्ह बोलणार तर त्याचा परिणाम पॉझिटिव्ह होणार आहे. तर हे देवा किंवा हे युनिवर्स, मनातली मनात बोलायचं आहे, गावगोंधळ घालायचं नाही, आपल्या मनाला समाधान मिळालं बास झालं की हे देवा माझ्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही, माझ्या आजारपणामुळे माझ्या मुलाबाळांना त्रास होणार नाही, किंवा आजपासून माझे सगळे दिवस चांगले जाणार आहेत. तुम्ही मनापासून म्हणा, सगळं चांगलं होईल बघा. मला आजपासून फिट व्हायचं आहे, मला कधीही कोणता आजार होणार नाही, माझे गुडघे दुखत असतील तर ते दुखायचे हळूहळू बंद होतील. असं तुम्ही रोज चार वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या मनाला वाटतील त्या मनाला वाटतील त्या गोष्टी तुम्ही बोलू शकता. आता मला एक गोष्ट सांगायची, तुम्ही आतून पॉझिटिव्ह असाल तर तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी मिळतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर सारखंच निगेटिव्ह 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 बोलत राहिला तर निगेटिव्ह होणार. त्यामुळे निगेटिव्ह बोलायचं नाही. आपल्याला फक्त चरबी घटवायची, आपल्याला फक्त चरबी कमी करायची. तुम्ही लक्षात घ्या, जी मुलं नव्वद पंच्याण्णव टक्के ऐंशी टक्क्याच्या वरती पाडतात, इतक्या ठिकाणी इंटरव्ह्यू देतात, त्यांचं सिलेक्शन होत नाही, त्यांच्या मनाला काय वाटत असेल? जे लुळी पांगळे अपंग असतात त्यांना वाटत नसेल का आपल्यासारखं जगावं? मग आपल्याला तर सगळं देवानं दिलं आहे ना, मग फक्त आपल्याला आपली चरबी तर घटवायची. त्यामुळे पेशन्स ठेवा, लगेचच माझं सगळं होईल असं हे करू नका. आज मी चालले उद्या माझं वजन कमी होतं, हे केलं तसं नाही. हळूहळू दमाधीरानं आयुष्य भरपूर पडलेलं आहे. आपल्या शरीराला स सवय लावा हळूहळू चालण्याची, भरपूर पाणी पिण्याची. तर आज म्हणजे मी कालचा व्हिडिओ शूट केला आहे, मी दिवसभरात काय खाल्लं आहे ते मी शेअर करत आहे तुमच्यावर. तुम्ही पण काय खाल्लं आहे ते शेअर करायचे आणि दोन प्रश्नांची प्रामाणिकपणे उत्तरं द्यायचे. तर मी काय खाल्लं आहे ते मी शेअर करते.
बघा, सकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत. मी साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान उठते. मला रात्रीची नाईट शिफ्ट असल्यामुळे मला एवढं पहाटेचं उठणं जमत नाही, तर मी सहाच्या साडेसहाच्या पुढं उठते. आता आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे, पोटामध्ये लाळ घालवायची. त्याआधी आपण जे जिरं, एक चमचा जिरं आणि पाणी रात्रीचंच आपल्याला ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये, म्हणजे ज्याच्यातून आपण उकळून डायरेक्ट पिऊ शकतो. आता हे जिऱ्याचे ऑलरेडी न्यूट्रियंट्स त्याच्यामध्ये उतरलेले असतात, त्यामुळे एक पाच मिनिट उकळलं की ते पाणी प्यायचं आहे. हे कोमट पाणी आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे, गरम वगैरे पाणी प्यायचं नाही, थोडंसं कोमट असावं. पाणी पिलेला व्हिडिओ मी विसरले टाकायचा. हळूहळू हळूहळू पाणी प्यायचं आहे, बरोबर. कोमट पाणी पिऊन झाल्यानंतर आपल्याला इकडे हे आपलं उकळत ठेवलेलं आहे, उकळत आहे. आता ते उकळतंय तोपर्यंत आपल्याला मी काय करते, भाजीची नाश्त्याची तयारी करून घेते, म्हणजे सगळं वर काढून ठेवते काय काय बनवायचं ते. तुम्ही म्हणसाल हे का दाखवतीये, तर तुम्हाला पण एक कळावं की आपण कसं मॅनेज करू शकतो. आता हे जिऱ्याचं पाणी आहे ते मी हळूहळू हळू पित आहे, बोलता येत नाही आहे कारण सगळे घरातले झोपलेले आहेत, मुलगी आणि मिस्टर, त्यामुळे मी हळूहळू हे पाणी पिलेलं आहे. आता सगळा ग्लास पिऊन टाकायचा आहे आपल्याला, अर्धा ग्लास. जरा कसं तरी विचित्र टेस्ट लागते त्याची, पण काय करता येत नाही. आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता चार बदाम आणि चार मनुके मी चावून चावून खाणार आहे. चावून चावून म्हणजे अगदी पातळ पाणी झालं पाहिजे. तुम्ही चावत चावत तुम्ही घरातली कामंसुद्धा करू शकता. कसं होतं, आपल्याला काम असतं त्यामुळे आपल्याला एवढा वेळ नसतो, त्यामुळे आपलं तोंडाचं काम चालू ठेवायचं आहे, तेवढेच गाल कमी होतील आपले. तर चावून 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 खायचं आहे, अगदी पातळ झालं पाहिजे. मी तुम्हाला फक्त दाखवते आज, उद्यापासून असं काय दाखवणार नाही, फक्त मी काय खाल्लं हे अगदी थोडक्यात सांगणार आहे. आता आपल्या माझी बघा इथं सगळी तयारी झालेली आहे, भाजीची, नाश्त्याची, निम्मा अर्धं काम झालेलं आहे माझं. आता आम्ही सगळे नाश्त्याला बसलेलो आहोत. मी फक्त माझाच व्हिडिओ शूट करत आहे, सगळे म्हणले आमचं नका घेऊ. तर त्याच्यामध्ये आपण आज मटकीचं स्प्राऊट घेतलेलं आहे, ते सुद्धा चावून चावूनच खायचं आहे. आता माझं सगळं काम, घरातले टिफिन वगैरे भरून झाले, सगळे ऑफिसला वगैरे मिस्टर गेले आणि माझी मुलगी पण स्कूलला गेली. आता मी झाडांना पाणी घातलं आणि चालायला गेले साडे दहा वाजता. साडे दहा ते साडेबारा मी चालायला जाते. जेव्हा मला तहान लागते तेव्हा मी परत पायऱ्या चढून वरती येऊन पाणी पिऊन जाते. पाण्याची बॉटल वगैरे नेत नाही. तुम्ही लांब चालायला जात असाल तर तुम्ही पाण्याची बॉटल नेत जा. आता दुपारी एक ते दीडच्या दरम्यान मी बघा काय घेतलं, इथं वरण घेतलेलं आहे अगदी कमी तेलामध्ये, म्हणजे तुपाची फोडणी दिली आहे आणि मेथीची भाजी आहे सुकी भाकरी, आपल्याला त्याचे भरपूर तुकडे करायचे आहेत. आणि इथं मी कोशिंबीर घेतलेली आहे, साखर वगैरे टाकायची नाही, मीठ टाकायचं नाही, फक्त दह्यामध्ये काकडी आणि कांदा चिरून टाकलाय. ही सुद्धा गोष्ट आपल्याला अगदी चावून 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 खायची आहे. जेवढं तुम्ही चावून खाणार ना तेवढं तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही पाचन क्षमतेचं काम तुम्हीच करताय, डायजेस्टिव्ह सिस्टीमचं जे काम आहे ते तुम्हीच करताय. पाणी जास्त प्यायचं नाही आहे. आता पाच ते सहाच्या दरम्यान काहीतरी खाल्लं पाहिजे, पण हलकं खायचं आहे. तर हलक्यामध्ये मी काय घेतले, थोडंसं स्नॅक्स घेऊ शकता तुम्ही, फुटाणे वगैरे. आज आपण काय घेतलं इथं, तर मी आपल्या जे चिरमुरे, भडंग बोलतो आपण, भडंग भडंग बनवलेलं आहे मी. त्याच्यामध्ये काही फरसाण वगैरे नाही आहे, शेंगदाणे मसाला आहे, भडंग मसाला. मुलगी पण आहे माझ्याबरोबर आणि ग्रीन टी घेतलेला आहे, तिनं पण भडंग खाल्ला. हा सुद्धा आपल्याला चावून चावूनच खायचा आहे. आता संध्याकाळचं जेवण साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान होतं. तू म्हणशील वांग्याची भाजी का दाखवली, कमी तेलाची भाजी आहे बघा, तेल आहे का, अगदी चविष्ट भाजी लागते. तुम्ही माझ्या रेसिपीज बघितलेल्या आहेत, भरपूर सारे आपल्याला रेसिपीज बनवता येतात, पदार्थ पण कमी तेलाच्या बनवायच्यात. हे सुद्धा आपल्याला चावून चावून. तर बाय बाय.
तर आता अगदी प्रामाणिकपणाने सांगा दोन गोष्टी. आज सकाळी उठल्यावर चहा किती लोकांनी पिलाय? कमेंट करून खरं खरं उत्तर सांगायचं आहे, खोटं सांगायचं नाही. किती लोकांनी आज चहा पिलाय? सकाळी उठल्यावर चहा, बिस्किट, खारी किंवा नुसता चहा, अर्धा कप, एक कप काय पिलाय तो कमेंट करून सांगा. दुसरं गोष्ट, जिऱ्याचं, मेथीचं, ओव्याचं डिटॉक्स ड्रिंक बनवल्यानंतर किती लोकांना उलटी आली, त्याच्यावर मी सोल्युशन देते. मळमळतं, सुरुवातीला त्रास होतो, एकदम ते विचित्र टेस्ट लागते, त्याच्यावर सोल्युशन मग तुम्ही लिंबू पाणी पिया, हळूहळू शरीराला सवय लावा, सवय लागेल. तर नक्की कमेंट करून खरं खरं दोन प्रश्नांची उत्तरं द्यायचे. चहा कुणी कुणी पिला आणि डिटॉक्स ड्रिंक नंतर उलटी कुणाकुणाला आली. तर बाय बाय, आपण भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, thank you. मस्त राहा, छान राहा, पाणी पित राहा, चालत राहा, जेवढं चालायचं जेवढं चालता येईल तेवढं चालत राहा. बाय.